वारकरी आध्यात्मिक चॅरिटेबल ट्रस्ट वृंदावन निवासाचार्य परमपूज्य श्रद्धेय हरिभक्तपरायण विनोद कृष्ण शास्त्रीजी आज इथे उपस्थित आहेत. त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो आणि श्री अभय सहस्त्रबुद्धे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करावा. आणि त्यानंतर मी स्वामीजींना विनंती करतो की त्यांनी एक थोडक्यामध्ये आपलं इथे मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतर शास्त्रीजींचं मनोगत झाल्यानंतर आपण सर्वजण पहिल्या मजल्यावर जाऊन भोजनाचा आस्वाद घेणार आहोत आणि परत एकदा 2 वाजता पुन्हा एकदा याच हॉलमध्ये आपण जमा होणार आहोत आणि त्यानंतर आपली 2 सत्र होणार आहेत आणि मग हा कार्यक्रम संपणार आहे. तेव्हा हा आताचा शास्त्रीजींच्या मनोगतानंतर कृपया सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
आनो भद्रा क्रतवो यन्तु विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिद देवानो यथा सदमीद वृधे असन्नप्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां सख्यमुपसेदिमा. विनायकं गुरुमनौमि साखरे नाम विश्रुतम् एषां चरण सानिध्यात् जीवा मुक्ता भवन्ति। कि साखरे वंशविख्यातं ज्ञानदान परायणं विनायकं गुरुमवंदे भवबंध विमुक्तये. की प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराची सुता चरणावरी ठेवोणी माथा साष्टांगी आता दंडवत. श्री राधे. परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर भक्तवांछा कल्पतरु अकारण करुणा वरुणालय तडिद्विक विनिंदक पीतांबरधारी ललित ललाम लोमली परिप्लावित कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम यद विलक्षणीय स्वस्वरूपात्मकम आदि सत्ता चितसत्ता परमसत्ता परिपूर्ण सत्ता स्वयंपूर्ण सत्ता अनामिक सत्ता अव्याहित सत्ता अबाधित सत्ता अखंडित सत्ता अविरल सत्ता सर्गस्थित्यंत कारक माया त्रित्रिगुण चक्र चालक सीता हृदय विहंगम विश्वीय अंतिम व्यवस्था भवबंध विमोचक रजनी तिमिर छेदक भगवान आशुतोष बाके बिहारी शिवशंकर आराध्य दैवत भगवान परशुराम जी की अहेतु की अनुकंपा से मराठीमध्ये मी बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या महती कृपेनं या ठिकाणी आज इथं I am extremely humbled be here today. आणि तुम्ही मला इथे बोलवून दोन पाच काहीतरी वक्तव्य मी धर्माच्या संबंधानं इथे द्यावे, त्या संबंधानं मला I am able for this तुम्ही मला समजलं, त्याबद्दल विशेष रूपानं परशुराम संस्थान श्री भार्गवराम परशुराम श्री क्षेत्र परशुराम तालुका चिपळूण जिल्हा.रत्नागिरी कोकण प्रांताचा आपल्या समस्त ट्रस्टीज आणि आपल्या समस्त उपस्थित गणमान्य वेदध्ययन तत्पर लोक ज्ञाननिष्ठ तपोनिष्ठ वयोनिष्ठ ज्ञानवृद्ध तपोवृद्ध वयोवृद्ध गुणीजनी टाळकरी माळकरी वारकरी नानाविध अन्य सांप्रदायिक मंडळी दृश्य अदृशक्ती शक्ती प्रगट अप्रगट चेतना बाल गोपाल भक्ती शक्ती स्वरूप. Now is present time listening to the my spiritual voice for here you all of them. तुमचं सर्वांचं राधे राधे, जय श्रीराम, ओम नमः शिवाय, जय माता दी, जय गोमाता दी. ब्रह्मलीन गुरुवर्य किसन महाराज साखरे वारकरी संप्रदायामध्ये वेदांत कौस्तुभ त्यांचा मी शिष्य आणि वृंदावनामध्ये विश्वविख्यात भागवत रत्न गोस्वामी मृदुल कृष्णजी ज्यांनी राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो, उनके जैसा कोई गा नहीं सकता. और उनके परशुराम भगवंताबद्दल या गणमान्य अतिथींनी एवढं सांगितलं आहे की मी सांगू शकत नाही आणि तेवढे माझी हिंमत पण नाही, तेवढं माझ्यामध्ये करेजही नाही. पण एक मी तुम्हाला विचारतो, तर्क संगत दृष्टीनं तुम्ही मला फक्त उत्तर द्या, मला माहिती नाही, भगवान परशुराम हा भगवान विष्णूचा सहावा अवतारच काय? जसं माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, पय व्याकरणी चौखडा तर्की अतिगाढा परी एक आत्मज्ञानी पुढा जात्यंधुजो. ज्याच्यामध्ये इनर माइंडमध्ये नॉलेज नाही आहे किंवा ज्याचं ज्ञान हे साधनेतनं प्रकट नाही झालेलं आहे, पुस्तकी ज्ञानाला वजन नसतं आणि साधनेतल्या ज्ञानाला करारे बापांनो साधनं हरीचे झनी करणीचे करून का एकनाथ महाराज हरिपाठामध्ये म्हटलेत ना, आहे की नाही? म्हणून भगवान परशुराम सहावे अवतार का आहेत भगवान विष्णूचे? त्याचं कारण आहे, भागवतामध्ये 22 अवतारांची चर्चा आहे. जगृ है पौरुष रूप भगवान महदादिबी संभूत षोडश कलमादो लोकशिश्रुक्षय 131, भागवत स्कंद नंबर 1 अध्याय नंबर 3 श्लोक नंबर 1 22. देवी भागवतामध्ये 24 आहे. हंस आणि हयग्रीव याचे जे वर्णन आहे ना ते देवी भागवतामध्ये सापडतं, भागवतामध्ये अधोरेखित नाही आहे. आणि तुकोबाराय याला 10 अवतारांनी अधोरेखित करतायत. आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर मोहे धाव घाली पाना नावं घेता पंढराणा 285 अभंगाचा नंबर, तुकाराम महाराजाची कैलासवासी बाबूराव देवडीकर अभंग गाथा. मच्छ कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम 6 नंबर, परशुराम रामकृष्ण बौद्ध कल्की. ऐका आता, परशुराम भगवंत का अवतार आहेत सहावे भगवान विष्णूंचे कारण का? भगवान परशुराम हे ब्राह्मण कुलोत्पन्न आहेत. भृगु कुलोत्पन्न तर ते आहेतच, पण ब्राह्मणाचे 6 कर्म बृहद पाराशर स्मृतीमध्ये सांगितलेले आहेत. लिसन केअरफुली.
संध्यास्नानं जपच्चैव देवतानां च पूजनम वैश्वदेवं तथा तिथ्यम षटकर्माणि दिने दिने. या सहा कर्मांना जो युक्त आहेत म्हटले त्याला म्हणतात ब्राह्मण. आणि भगवान परशुराम हे ब्राह्मण कुलोत्पन्न असल्यामुळे सहावा अवतार विष्णूचा एक. It's an logical content to you know my dear. आणि दुसरं ऐका आता पुढे पुन्हा सहावा अवतार काय आहेत भगवान परशुराम? सहा शास्त्रांचं सार भगवान परशुराम आहेत. आणि त्यातल्या त्यात पुन्हा पद्मपुराणाच्या वर्णनानुसार ते सात चिरंजीवापैकी एक आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंत बिभीषण कृपाते परशुरामश सप्तेता चिरजीविनः. अजूनही आहे, आजही आहेत. म्हणून भगवान परशुराम हे फक्त एक दैवत नाही, देव नाही, अवतार नाही, तर भगवान परशुराम सनातन हिंदू धर्मामध्ये सर्वम खलविदमेवाहम नान्यदस्ती तू सनातन. It means that जो कभी खतम नहीं होता उसको कहते हैं सनातन. सनातन धर्मामध्ये भगवान परशुरामाचं अति अति विशिष्ट असं योगदान आहे म्हटले, अतिविशिष्ट असं योगदान आहे. भगवान परशुरामासारखं शौर्य कोणात नाही, त्यांच्यासारखं क्रौर्य कोणात नाही, त्यांच्यासारखं गांभीर्य कोणामध्ये नाही आहे. आणि त्यांच्यासारखी जी साधना आहे त्याच्यामुळेच तर कल्की पुराणामध्ये लिहिलंय, जोपर्यंत भगवान कल्कींचा अवतार होणार नाही आहे, भागवतामध्ये विष्णू यशा ब्राह्मणाच्या घरी भगवान विष्णू अवतीर्ण होतील, देवदत्त नावाच्या पांढऱ्या घोड्यावरती स्वार होतील, हातामध्ये शस्त्र धारण करतील आणि पापी लोक जे आहेत जे धर्माला बुडवण्याकरता जे धर्म जात आघवे युगी युगी म्या रक्षावे अयसा ओगो हा स्वभावे आद्यू असे ज्ञानेश्वरी अध्याय नंबर 4 ओवी नंबर 49 धर्माचे पालन करणे पाखंड खंडने हेचे आम्हा करणे काम बीज वाढवाम 2076 अभंगाचा नंबर 4 चरण तुकाराम महाराजाची कैलासवासी बाबूराव देवडी कृतभंग गाथा धर्म तो न कळे काय झाकेले डोळे 2156 वगैरे वगैरे अभंगाचा नंबर. म्हणजे या सर्व कारणा परतवे जेव्हा भगवान विष्णू येतील तेव्हा भगवान कल्कींना देखील धनुर्विद्येचं प्रशिक्षण देण्याचं कार्य भगवान परशुरामांच्याकडे आहे. भगवान परशुरामासारखे श्रेष्ठ धनुर्धारी कोणी झाले नाही. शास्त्राचे अग्रतः चतुर्वेदा सशरम ते तर तुम्हाला माहीतच आहे, 4 वेद तर त्यांच्यामध्ये आहेतच आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली की का एवढं सांगतो मी आणि माझं वक्तव्य थांबवतो. सगळेजण म्हणाले की माता रेणुकेचा शिरच्छेद का केला? आत्ता सर म्हणत होते, सर तुमच्या आज्ञेने 1 मिनटं बोलतो फक्त आणि इथे मी माझ्या वाणीला पूर्णविराम देणार आहे. त्याचं कारण असं आहे, वेदांनी सांगितलं आहे 4 जिवंत देवता आहेत. ऋग्वेदामध्ये उपासना कांडाचे 16,100 मंत्र आलाय. मेरे पूज्य गुरुदेव गोस्वामी मृदुल कृष्ण जी कहा करते हैं, लॉर्ड भगवान कृष्ण की जो 16,100 बीबियां हैं ना, तो एक भाव उसका वेदांत की, क्योंकि धर्मशास्त्रों में 4 पुरुषार्थों को गाया गया है. कौन से कौन से? धर्म, अर्थ, काम, मोक्ष. लेकिन प्रेम को 5वां पुरुषार्थ कहा गया हमारे वृंदावन के संत. सांगण्याचं तात्पर्य आणि अभिप्राय काय आहे मोरल म्हणजे प्रेम जे आहे एका जनार्दनी प्रेम अतिगोड. मला सांगायचं काय, प्रेम हा 5वा पुरुषार्थ आहे.
आणि प्रेम हा पाचवा पुरुषार्थ असल्या कारणानं मातेचं जे अंतकरण आहे ते वात्सल्यानं परिपूर्ण युक्त आहे. करुणा मात जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षतीये विषय व्याळे मिठी दिदलिया नुठी ताठीते तुझ्या गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. अध्याय नंबर 12 ओवी नंबर 1 आणि 2. ज्ञानेश्वरी. मातेमध्ये जे वात्सल्य आहे तेवढं वात्सल्य इथे जगामध्ये 5 जणांमध्ये वात्सल्य आहे. गाईमध्ये वात्सल्य आहे, मातेमध्ये वात्सल्य आहे, बहिणीमध्ये वात्सल्य आहे आणि वेळ प्रसंगी पत्नी जर का धर्मपत्नी मिळाली तर तिच्यामध्ये वात्सल्य आहे. म्हणून तिला धर्मपत्नी म्हटलं आहे शास्त्रामध्ये, कामपत्नी असं अजिबात म्हटलेलं नाही आहे. लक्षात येत आहे का? हां, धर्मपत्नी आहे ती, असं वर्णन आहे. तर सांगण्याचं तात्पर्य का, तर वेद सांगतोय ना, 4 जिवंत देवता आहेत. मातृदेवो भव, सगळ्यात पहिला देवता जन्माला आलेल्या याच्यावत प्राणी मात्राचा. धर्मशास्त्र सांगतोय, आमचा वेद सांगतोय की माता पहिली देवता आहे. पितृदेवो भव, पिताजी दुसरे देवता आहे. अतिथी देवो भव, घरी आलेला पाहुणा तिसरा देवता आहे. आणि आचार्य देवो भव, विद्वान ब्राह्मण आहे. पतनात्रायते गायत्री, गायत्री मंत्राची व्याख्या काय आहे शिवमहापुराणामध्ये? जो ब्राह्मण गायत्री मंत्राचा जप न करून, त्रिकाल संध्या न करून पतनाला गेलाय आणि गायत्री मंत्राचा जप जर का करेल तर त्याचं होणारं पतन जी गायत्री त्राण करते, it means that Gayatri to you know my dear. Okay, पतनात्रायते गायत्री, त्या गायत्री मंत्राचा जप वगैरे न करून जे काही पाप उसके सर चढा आहे त्याच्यातून त्याचा उद्धार होण्याकरता आचार्य सुद्धा खूप ज्ञानी असला पाहिजे म्हटले. विप्रहस्ते तिलकम मातृ हस्ते भोजनम सुहस्ते दानम, आणि खूप आचार्य इतका विद्वान असला पाहिजे. तर का रेणुका मातेचा शिरच्छेद केला त्याचं कारण आता आहे का? ते 4 भावांचे नावही तुम्हाला माहिती आहे, सर्वांचं सांगून झाले, सरांचं नाव मला माहिती नाही, मी ऐकत होतो, व्याख्यान खूप सुंदर होतं. तर त्याचं कारण असं आहे की वडिलांनी आज्ञा केल्यानंतर ती आज्ञा मानावी लागते, त्यालाच पुत्र म्हणतात. महाभारतामध्ये वर्णन आलेलं आहे, भीष्म पितामह देवव्रत भीष्म, देवव्रत भीष्माने या ठिकाणी वडिलांना दुसरं लग्न करता यावं कोळ्याच्या कन्याशी मत्स्यगंधेसोबत, म्हणून स्वतः मी अजन्म ब्रह्मचारी राहील आणि हस्तिनापुराचा सेवक बनून सेवा करील असा प्रण केला होता. का? पुन्हा नरकात तारयंती इति नाम पुत्रा, हा पुत्र शब्दाची व्याख्या शास्त्रामध्ये, जो वडिलाला पुन्हा नावाच्या नरककुंडातून तरतो त्यालाच पुत्र म्हणतात, नाही तर त्याला पुत्र म्हणण्याचा अधिकार नाही. भगवान परशुराम सामर्थ्य जाणून होते कोणाचं, जमदग्नीचं, आणि म्हणून जमदग्नीने सांगितलं मातेचा शिरच्छेद कर, लगेच केला, हे त्याचं कारण आहे. जय जय श्री राधे वृंदावन बिहारी लाल की जय, परशुराम भगवान की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. धन्यवाद.
धन्यवाद विनोद कृष्ण शास्त्री जी. आपको हम लोग बहुत कम समय दे पाए, इसलिए क्षमा प्रार्थी है.